नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो सर्वांना जय हिंद. आपण बघतोय पोलीस भरती, एस आर पी एफ भरती, वाहन चालक, सगळेच पेपर दोन हजार तेवीस मध्ये झालेले हे पेपर्स आहेत आणि आज आपल्याला नांदेड जिल्हा पोलीसला आलेला पेपर या ठिकाणी बघायचा आहे. मराठी व्याकरण आणि जीके चे प्रश्न आपण इथे डिस्कस करणार आहोत. पहिला प्रश्न, नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध प्राचीन हेमाडपंथी शिव मंदिर होट्टल हे कोणत्या तालुक्यात आहे? बघा, हेमाडपंथी मंदिरावर तुम्हाला यापूर्वी प्रश्न आलेले आहेत. इतर जिल्ह्यामध्ये म्हणजे सिन्नरमध्ये असलेलं नाशिकमधलं हेमाडपंथी मंदिर असेल किंवा इतर ठिकाणचे मंदिर, तालुका तुम्हाला विचारलाय. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. माहूर, धर्माबाद, देगलूर, कंधार. हेमाडपंथी शिवमंदिर तालुका कोणता आहे? तालुका देगलूर आहे. प्रसिद्ध गोदावरी नदीचा उगम कोठे होतो? त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर, संगमेश्वर, वैजापूर. बघा गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वर जवळ ब्रह्मगिरी नावाच्या डोंगर रांगा आहे, ब्रह्मगिरी, त्या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. कोणाची नुकतीच ब्रिटनचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती झाली? सध्या तेच आहेत, जे भारतातील एका व्यक्तीचे जावई आहेत असं आपल्याला म्हणता येतं. कोण मित्रांनो? सगळ्यांना माहिती आहे, ऋषी सुनक. बघा चालू घडामोडीचे प्रश्न कसे येत आहेत. ब्रिटनचे पंतप्रधान तुम्हाला विचारले, लेटेस्ट मध्ये झालेले. दोन हजार बावीस ची कतार येथे भरवण्यात आलेली फुटबॉल विश्वचषक स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली? बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. अर्जेंटिना हा तो देश आहे. आता इथे चालू घडामोडीचा एक बघताना लक्षात घ्या, आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी तीन चार राज्यांचे मुख्यमंत्री तुम्हाला विचारले जातील. राजस्थानचे तुम्हाला माहित असले पाहिजे, पुढच्या काळात जर दोन तीन महिन्यात भरती झाली तर राजस्थान आहे, त्याच्यानंतर मध्य प्रदेश आहे, त्यानंतर तेलंगणा आहे, ओके, त्याच्यानंतर छत्तीसगड आहे आणि मणिपूर, मिझोराम आहे. हे पाच राज्य मी तुम्हाला ते टाकलेलं आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे Abhyas Katta. Abhyas Katta Telegram channel सगळ्यांनी जॉईन केलंय का? जॉईन करून घ्या. अशा पद्धतीने सर्च करा अभ्यास कट्टा, तुम्हाला सगळं त्या ठिकाणी भेटणार आहे. अंडरस्कोर आहे ते खाली रेष तळाशी जी असते ती. फुटबॉल विश्वचषक स्पर्धा कोणी जिंकली? बघा जागतिक स्पर्धेबद्दलचा प्रश्न आहे. तुम्हाला पुढील वेळेस प्रश्न वेगळा येईल. ही अर्जेंटिनाने अर्जेंटिनाने जिंकली होती. आता दोन हजार तेवीस मधल्या ज्या स्पर्धा आहे क्रीडा स्पर्धा, त्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. वर्ल्ड कपवर येऊ शकतो प्रश्न, क्रिकेट वर्ल्ड कपवर, महाराष्ट्र केसरी असेल, हिंद केसरी, त्यावर प्रश्न येऊ शकतो. महाराष्ट्र गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय कुठे आहे? मुंबई, पुणे, नागपूर, नांदेड. गुन्हे अन्वेषण विभाग पुणे या ठिकाणी मुख्यालय आहे. संविधानाचे कोणते कलम आहे जे देशातील भारतीय प्रत्येक नागरिकाला जगण्याचा मूलभूत अधिकार प्रदान करते? बघा कलम सतरा, कलम दोनशे बावीस, कलम एकवीस, कलम एकतीस. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, जगण्याचा मूलभूत अधिकार संविधानाने दिलेला आहे, कोणाला दिलेला आहे? कलम एकवीस मध्ये दिलेला आहे. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा नक्षलवाद प्रभावित जिल्हा आहे? अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, नक्षलवादाने प्रभावित, त्याला आम्ही गडचिरोली असं म्हणतो आहे. बहिष्कृत भारत हे पत्र एकोणीसशे सत्तावीस मध्ये कोणी सुरू केले? बघा, बहिष्कृत भारत कोणाचं आहे? डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, स्वामी विवेकानंद, महर्षी कर्वे. बहिष्कृत भारत हे पत्र कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे पत्र आहे. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा फुले यांनी मुलींची शाळा काढली पहिली. कुठे काढली? सध्या तो वाडा चर्चेत आहे. मला वाटलं त्याचं ते पाडलेला आहे तो वाडा सध्या, तिथे काही नवीन डेव्हलपमेंट करायची आहे. शनिवारवाडा, भिडेवाडा, रायगड किल्ला, जेजुरीगड, भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा आहे महात्मा फुले यांची. ती तारीख आहे आपल्याला माहिती आहे, सांगायची कमेंट बॉक्समध्ये. महात्मा गांधीजींचा चंपारण्य सत्याग्रह कशासाठी होता? बघा, चंपारण्य असेल, अलाहाबाद आहे, अहमदाबादचा असेल, खेराचा असेल, एकांचे उद्देश वेगळे आहे. इथे म्हटले तुम्हाला नीळ पिकवण्याची सक्ती, त्याच्या विरोधात दुष्काळ, रौलट कायदा, ताग पिकवण्याची सक्ती. काय? चंपारण्य म्हटलं की नीळ पिकवण्याची सक्ती, त्याच्या विरोधात हा लढा होता. पहिला पहिला सत्याग्रह महात्मा गांधीजींचा जो गाजलेला सत्याग्रह आहे तो पहिला. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात कोणी प्रति सरकारची स्थापना केली? टिळक, आचार्य विनोबा भावे, वासुदेव बळवंत फडके, क्रांतिसिंह नाना पाटील. सातारा जिल्ह्यामध्ये प्रति सरकार कोण स्थापन करते? क्रांतिसिंह नाना पाटील स्थापन करतायत. भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह म्हणजे काय? कोणतं? लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद. भारतीय संसदेचं वरिष्ठ सभागृह, द्वितीय सभागृह ज्याला आम्ही राज्यसभा असं म्हणतो आहे. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस ची तयारी ज्यांना करायची आहे त्यांच्यासाठी Abhyas Katta ॲपवर नवीन स्पेशल बॅच आपण चालवतो आहोत. तुम्ही जॉईन होऊ शकता ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. जी के, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, मग त्यामध्ये एस आर पी एफ असेल, शिपाई असेल, चालक, रेल्वे, जेल पोलीस, सगळ्यांसाठी Abhyas Katta नावाचा ॲप या ठिकाणी आहे. त्याचा लोगो तुम्ही बघताय. प्ले स्टोअरला जा, डेमो लेक्चर्स बघा, फ्रीमध्ये तुम्हाला खूप सारे लेक्चर्स भेटतील. ते बघितल्यावर तुम्हाला आवडली तर तुम्ही जॉईन व्हा. वर्दी पक्की करायची असेल तर मला वाटतं Abhyas Katta, एकच कट्टा, Abhyas Katta. महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन कुठे भरतं? आता सध्या चालू आहे. ओके, आणि मला वाटतं तुम्ही यंदाची चर्चा सगळेच ऐकतायत, आरक्षणाचे विषय आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ही आणखीच या ठिकाणी इथे कोणा चुकायचा विषय नाहीये. नागपूर अधिवेशन आहे. इलेक्ट्रॉन हा काय आहे? कोणता कण आहे? धनप्रभारित अवअणुकण, ऋणप्रभारित अवअणुकण, उदासीन अवअणुकण. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे.
इलेक्ट्रॉन बघा, इलेक्ट्रॉन ऋण प्रभारित अवअणुकण आहे. सगळ्यात महत्वाचं ऋण मायनस. इलेक्ट्रॉन म्हटलं की ऋण प्रभारित अवअणुकण. रक्ताच्या ऑक्सिजन धारण क्षमतेमध्ये वाढ जी आहे ती कोणत्या वायूमुळे होते आहे? Sulphur dioxide, carbon monoxide, ozone, methane वायू. रक्ताचं ऑक्सिजन धारण क्षमता जी आहे ना त्याच्यात वाढ होते, कोणत्या वायूमुळे होते मित्रांनो? कार्बन मोनॉक्साईडमुळे ती होते आहे. निरोगी व्यक्तीच्या शरीराचं तापमान हे किती असतं? बघा, शंभर, सत्तर, वीस, सदोतीस. इथे शंभर म्हणून नका फक्त बस, शंभरही नाही चालणार आणि सत्तरही नाही चालणार. शंभर मध्ये काय होतं तुम्हाला माहिती आहे ना, पाणी उकळायला लागतं, त्याच्यामुळे निरोगी व्यक्ती उकळणं काही सोपं नाहीये. सदोतीस अंश सेल्सिअस आपण म्हणतो आहे. हा फॅरनहाइट मध्ये विचारलं तर मग किती, अठ्ठ्याण्णव पॉईंट किती मला सांगा. महाराष्ट्र पोलिसांची अत्यावश्यक सेवा आणि सुरक्षा अनुषंगाने कोणता हेल्पलाईन क्रमांक आहे? आता पोलीस भरती देत आहेत म्हणजे हे तर माहित पाहिजे ना. एकशे बारा, एकशे अठरा, एकशे दहा, चारशे वीस, एकशे बारा तुम्हाला डायल करायचं आहे. महाराष्ट्र पोलीस अत्यावश्यक सेवा. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह, अमित शहा, नितीन गडकरी. बघा गृहमंत्री तुम्हाला विचारलं, माननीय अमित शहा सध्याचे गृहमंत्री आहेत. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? Geneva, London, New York, Washington D C. W H O. W H O ची स्थापना कधी झाली? जागतिक आरोग्य आरोग्य दिन कधीचा आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा, उत्तर आले पाहिजेत. जिनिव्हा या ठिकाणी ही आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. मराठीचे प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता शब्द हा प्रत्यय घटित आहे? प्रत्यय म्हणजे काय? शेपूट. उपसर्ग म्हणजे सुरुवातीचं, त्याला आपल्याकडे काय मुंडकी असं म्हणतात. हम्म तुमच्याकडे काय म्हणत असेल ते सांगा. सुरुवातीचं जे असतं मुख म्हणूया आपण त्याला शुद्ध भाषेमध्ये, म्हणजे पुढून लागला तो उपसर्ग, पाठीमागून लागला तो प्रत्यय. चला मग इथे कुठे शेपूट कुठे लागलाय? निकोप, लढाई, शेजारी पाजारी. आता बघा इथे शेजारी पाजारी तर अंश अभ्यस्त शब्द आहे. निकोपमध्ये नि हा उपसर्ग आहे, लढाई राहिलाय फक्त बस. एक्क्याऐंशीचं उत्तर दोन आलं पाहिजे. येतंय का? आलंच पाहिजे. सूर्य अस्ताला गेला शब्द शक्ती. बघा सूर्य मावळला म्हणतोय आपण, तसंच सूर्य अस्ताला गेला म्हटलंय. मग आता याच्यातून अर्थ वेगवेगळे बरं का. एखादं म्हणेल माझी घरी जाण्याची वेळ झाली, एखादं म्हणेल ऑफिस सुटण्याची वेळ झाली. अनेक अर्थ या ठिकाणी होत आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. सूर्य अस्ताला गेला म्हणजे वेगवेगळा अर्थ प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काढतोय. मग त्याला अभिधा म्हणणार नाही. अभिधामध्ये सरळ असतं, व्यंजना नाही, तिथे तर व्यंग केलेला असतो. इथे आहे लक्षणा. हे चुकवू नका. शब्द शक्तीवरचा प्रश्न नाही चुकला पाहिजे. जे चकाकते ते सोने नसते कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? जे ते केवल, मिश्र, संयुक्त, वरीलपैकी सर्व. बघा त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. जे ते, जे ते, आता हे जे ते वाला आलं ना इथे काय मिश्र आहे, मिश्र आहे, संबंधी सर्वनाम या ठिकाणी विचारले जात आहे. काळ ओळखा. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी सतत अभ्यास करत असतात, करत असतात. रीती भूतकाळ, रीती भविष्यकाळ, रीती वर्तमान काळ, वरीलपैकी सर्व. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. काळ ओळखा. करत असतात म्हणजे डेली चालू आहे, दररोजच काम आहे त्यांचं, दररोज आहे म्हणजे रीती आहे, वर्तमान आहे, सध्या. मन कातर होणे म्हणजे काय? भयभीत होणे, दुःख होणे, गप्प बसून राहणे, उपकारातून मुक्त होणे, मन कातर होणे. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. मन कातर, कातर म्हणजे कातर होणे म्हणजे भयभीत होणे. काय? कातर होणे म्हणजे भयभीत होणे. रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक कोणाचं आहे? राम गणेश गडकरी, पु ल देशपांडे, प्र के अत्रे, वसंत कानेटकर. रायगडाला जेव्हा जाग येते गाजलेलं आहे. नटसम्राट कोणाचं मला सांगा. हे सुद्धा गाजलेलं आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे मित्रांनो. रायगडाला जेव्हा जाग येते वसंत कानेटकरांचं नाटक आहे. खूप जास्त प्रयोग याचे महाराष्ट्रामध्ये झालेले आपण बघतो आहोत. या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुकताच काळाचा बोध होतो. बघा, काळाचा बोध होतो आहे. त्याला कोणतं वाक्य आम्ही म्हणतोय? आज्ञार्थी, स्वार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचंय. फक्त काळाचा बोध होतोय, नुसताच म्हणावं लागेल खरं म्हणजे, नुसताच, नुकताच नाही, नुसता फक्त काळच कळतो ते, दुसरं काही नाही. तिथे आज्ञा नाहीये, तिथे काही संकेत नाहीये, इच्छा नाहीये, काही नाही, काही नाही. त्याला आम्ही स्वार्थी म्हणतोय. खरे खोटे, भाजीपाला, गप्पा गोष्टी, काय काय याच्यामध्ये? अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. अव्ययभाव, बहुव्रीही, तत्पुरुष, द्वंद्व, खरे खोटे दोन्ही महत्वाचे. गप्पा गोष्टी दोन्ही महत्वाचं. तिथे भाजीपाला कसं घुसवलं यांनी मला कळायला आलं. पण ह्या द्वंद्व दोन्ही महत्वाचं असेल, गप्पा तितक्याच महत्वाच्या, गोष्टी तितक्याच महत्वाचे, द्वंद्व समास आहे. पुढे जातोय, ज्या पदातलं दुसरं पद महत्वाचं आहे व अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो. बघा, हा गाळलेला शब्द हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि पद दुसरं महत्वाचं असेल तर तो तर तत्पुरुषच आहे. इथे काही विषय नाहीये, तत्पुरुष समास आपण त्याला म्हणतोय. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले, प्रयोग ओळखा. बघा, सैनिकांनी म्हटलंय कर्ता, कर्तरी, कर्मणी, भावे. नव्वद नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सैनिकांनी शत्रूला सीमेवर रोखले, मित्रांनो हा भावे प्रयोग आहे. कोणता? भावे प्रयोग आहे. पुढे जातोय, उपमेय एखाद्या गुणाच्या बाबतीमध्ये अद्वितीय असते. उपमेय अद्वितीय, उपमेयाला योग्य असे उपमान मिळू शकत नाही, म्हणून उपमेयाला उपमेयाचीच उपमा द्यावी लागते. तो अलंकार कोणता? उपमेयाला म्हणजे बघा उपमा उपमेय आणि उपमान असे दोन शब्द आहेत. उपमेय आणि उपमान. उपमेय म्हणजे ज्याच्याबद्दल बोललं जातं तो, उपमा म्हणजे जे त्याला दिले जाते ना उपमा ती. उपमेय एखाद्या गुणाच्या बाबतीमध्ये अद्वितीय आहे आणि उपमेयाला उपमा उपमयाचीच उपमा दिली म्हणजे त्याच्याशिवाय दुसरा कोणीच नाही, त्याला आम्ही काय म्हणतो? अनन्वयी. आईसारखी आईच आम्ही जेव्हा म्हणतो ना तेव्हा तो अनन्वयी अलंकार असतो, लक्षात ठेवा. आणि ज्याच्यासारखं दुसरं ऍपच नाहीये ते असतं abhyas katta. एकच कट्टा abhyas katta. मित्रांनो, पोलीस भरतीची सर्वश्रेष्ठ बॅच जर कोणती असेल तर ही आहे. सर्वात जास्त लेक्चर, सर्वाधिक क्वालिटीचे लेक्चर जे आहे ते तुमच्या समोर आहे. घोडा मैदान समोर आहे. सध्या हे लेक्चर घेतोय, हे रेकॉर्डेड आहे, इतर काही लाईव्ह सेशन आहे, काही स्क्रीनवर रेकॉर्ड केले आहे, सगळं आहे, सगळं आहे. यावर तुम्हाला विजेता बॅच आहे, झेडपीची आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची परीक्षा बाकी आहे, त्यांच्यासाठी विजयश्री बॅच आहे, ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, कृषी सेवक सरळ सेवा भरती आता याच्या पुरवठा निरीक्षकची जागा आली आहे, एस एस सी जीडीच्या जागा आहे, सगळ्यांसाठी सुपर बॅच आहे. उत्पादन शुल्क भरतीसाठी दारूबंदीची बॅच आपण बघतोय, पोलीसची बॅच आहे, तलाठीची दोन हजार चोवीसची बॅच आपण चालू केली आहे. नक्कीच तुम्हाला संधी आहे. पुन्हा एकदा अलंकार म्हणजे अलंकार कशी पाठच करायची. अलंकारावर मी चार ते पाच लेक्चर्स घेतलेले आहे आणि प्रश्नसंच दोन ते तीन घेतलेले आहेत. एवढे लेक्चर बघितले ना भाऊ, विषय क्लोज, टाटा बाय बाय. चला, म्हणजे भाऊ म्हणताना ताई म्हणून सुद्धा, ताईंनी सुद्धा लक्ष ठेवा सगळेच. होई जरी सत संतत दृष्ट संघ, सतत दृष्ट संघ म्हणवावं लागेल, न पावती सज्जन सत्वभंग, असून या सर्प सदा शरीरी झाला नसे चंदन तो विषारी. बघा तुम्हाला अर्थ कळाला असणार आहे. अतिशयोक्ती, अनन्वयी, अर्थांतरन्यास, अपन्नुती, इथे अति अतिशयोक्ती तर कुठे दिसत नाही. पहिला मुद्दा, होई जरी सतत दुष्ट संघ, जरी त्याला सतत वाईट लोक भेटतायत तरी सज्जन आहेत, त्याला काही प्रॉब्लेम येणार नाहीये. जरी सर्प त्याच्या शरीरी आहे तरी तो चंदन तो विषारी होणार नाहीये. जरी साप त्याच्यावर जाऊन बसला तरी काय, अर्थांतरन्यास आहे, अर्थांतरन्यास आहे. हस्ताचा पाऊस हा कथासंग्रह कोणाचा आहे? व्यंकटेश माडगुळकर, कुसुमावती देशपांडे, गंगाधर गाडगीळ, आशा बगे. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. हस्ताचा पाऊस कोणाचा आहे? व्यंकटेश माडगुळकरांचा आहे. काव्यगुण ओळखा, पद्यपंक्ती आहे. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमलीचे. बघा काय प्रसाद, माधुर्य, ओज, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमलीचे, प्रसादी आनंद भेटतोय, आनंद भेटत असेल, प्रसाद होत असेल. कोणत्याही विभक्तीला दोन्ही वचनामध्ये प्रत्यय नाहीये. बघा द्वितीया संबोधन, प्रथमा षष्टी.
प्रत्ययच नाहीये, एक वचन असो अनेक वचन असो, ती फक्त प्रथम आहे. संबोधनाला अनेक वचनामध्ये प्रत्यय आहे, एक वचनात नसेल. पुढे मुलांनी आंबा खाल्ला, प्रयोग ओळखायचा. कर्त्याला प्रत्यय असेल ना तो कर्तरी कधीच नसतो. पहिला मुद्दा लक्षात घ्या, ते कट करा. कर्माला प्रत्यय असेल, कर्त्याला असेल तरच तो भावी असणार आहे, भावी नाहीये. इथे कर्माला प्रत्यय नाही ना, मग हा कर्म नाही. ज्याला प्रत्यय नाही ते, ज्याला प्रत्यय नाही ते, दोघांना प्रत्यय आला भावी. स्वरसंधीचं उदाहरण कोणतं आहे? कवीश्वर, सज्जन, मनोरंजन, वरीलपैकी सर्व, सत्त्याण्णव. कवी अधिक ईश्वर असं आहे ते, कवी अधिक ईश्वर. मग ते कवीश्वर तो स्वरच येतो. सज्जन, सज्जन मधला तो त आहे, मनोरंजन मधला मन आहे, इथे विसर्ग आहे, इथे व्यंजन आहे, हा स्वर एकच आहे, कवीश्वर. अलंकार बघा, अलंकारावर तुम्हाला प्रश्न येतात. अलंकार नीट करा. पोलीस भरतीवाले मित्र, तुम्ही पीवाय क्यू सोडवा भाऊ. आधी आलेले प्रश्न दोन हजार तेवीस चे सगळे पेपर्स तुम्ही सोडवा. आपल्याकडे किती पेपर आहे माहिती? आपल्याकडे पोलीस भरती सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचा. आपल्याकडे पेपर आहेत बासष्ट आणि उरलेले जे पेपर आहेत सात दोन्ही चौदा पंधरा, ते पंधरा पेपर आहेत सराव पेपर. मला वाटतं एवढे गेले ना, बस भाऊ, विषय क्लोज. गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनू चपल तरण अनिलगण निघाले. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे काय? ग ग न न शीतल चपल चरण अनिलगण निघाले. काय? एका अक्षराची पुनरावृत्ती होती आहे, त्याला आम्ही अनुप्रास अलंकार असं म्हणतो आहे. मन पूर्ण करा. मूर्ती लहानपण, नव्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. मूर्ती लहानपण कीर्ती महान. हे कोणत्या वृत्ताचं लक्षण आहे? बघा, कोणत्या वृत्ताचं लक्षण आहे? एकूण चार चरण असतात, प्रत्येक चरणामध्ये पंधरा अक्षर असतात. येथे आठव्या अक्षरावर असतो. वृत्ताचे गण न न म य य असे पडतात. शंभर नंबरचा प्रश्न आहे. चार चरण आहे, पंधरा अक्षर आहे, आठव्या अक्षरावर येते आहे न न म य य. हे न न म य य काय? शंभर नंबरचा प्रश्न आहे. अलंकार नाही. वृत्त विचारलंय तुम्हाला, मालिनी नावाचं ते वृत्त आहे, लक्षात ठेवा. वृत्त नावाचा टॉपिक सुद्धा तुम्हाला करायचा आहे. मी तो त्याच्यावर लेक्चर घेतलाय ऑलरेडी. तुम्हाला abhyas katta ॲप डाउनलोड करायचं आहे. तुम्ही म्हणाल तिथे आहे का? यस आहे. पोलीस भरतीची बॅच बघा, डेमो बघा, कोणकोणत्या टॉपिकचे लेक्चर आहे ते तुम्हाला दिसतील, तिथे लॉग जरी असले तरी. आणि तुम्हाला पोलीस भरतीच्या टेस्ट आणि नोट्स सगळंच पाहिजे असेल, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिशची गरज नाही पोलीस भरतीला, जी के, मराठी, करंट अफेअर्स सगळं फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम करायचं, व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायची, सगळं मटेरियल तुम्हाला व्हॉट्सअपला भेटून जाणार आहे. आणि हा हे ते पुस्तक आहे, खूप गाजतं आहे. पोलीस भरतीच्या प्रत्येक मित्राकडे हे पुस्तक असेलच असं मला वाटतं.
कारण हे सत्याहत्तर प्रश्नपत्रिका टोटल तुमच्या दोन हजार तेवीसच्या या ठिकाणच्या आहेत. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं हे पुस्तक या ठिकाणी आपल्या समोर आहे. चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो आहे. तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.